नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Dhanashree Driving Schoolच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा विषय मित्रांनो आपला टू व्हीलर कशा पद्धतीनं चालवायची असते आणि त्यातसुद्धा टू व्हीलर विथ गिअर, म्हणजे ज्या गाडीला गिअर आहेत ती गाडी कशा पद्धतीनं चालवायची असते, तो आजचा व्हिडिओ आपला होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओके, आता व्हिडिओ स्टार्ट करूया. ओके, तर टू व्हीलर शिकण्याआधी सगळ्यात पहिलं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे सिंगल स्टँड आणि डबल स्टँड कशा पद्धतीने लावायचं आणि काढायचं असतं. ओके, तर हे बघा, आता सिंगल स्टँड आहे, गाडी थोडी सरळ करायची आणि हे सिंगल स्टँड काढलं. ओके, आता डबल स्टँड लावायचं आहे. डबल स्टँड लावताना काय करायचं आहे, तुमचा उजवा पाय इथं ठेवायचा आहे. बघा, हे स्टँड आहे, बरोबर आहे. उजवा पाय इथं ठेवायचा आहे, उजवा पायाचा पंजा डावा तिथं ठेवायचा आहे असा, बरोबर आहे. आणि ह्या पायानं प्रेशर खाली द्यायचं आहे आणि हातानं वरती उचलायचं आहे. बघा, हे लागलं डबल स्टँड. कशा पद्धतीने लावायचं कळलं? आता काढायचं कसं सांगतो. आहे असा हात इथं धरायचा, हात क्लचपाशी धरायचा आणि आहे अशी गाडी पुढे ढकलायची. निघलं डबल स्टँड. सिंगल स्टँड कसं लावायचं हे काय सिम्पल आहे, लक्षात आलं तुमच्या? ओके, आता पुढचा पॉईंट शिकूया आपण. ओके, तर आता बेसिक माहिती घेऊया आपण. सगळ्यात पहिली डबल स्टँड लावून घेतो मी. आता बघा, हे तुमच्या उजव्या हातात आहे, उजवा म्हणजे राईटवाला, ठीक आहे. उजव्या हातात ॲक्सिलेटर आहे, हे तुम्ही वाढवलात की गाडी पुढे जाती. काय होती गाडी पुढे जाती. हा ॲक्सिलेटर आहे, ठीक आहे. हा ब्रेक आहे, हा उजव्या हातातला ब्रेक आहे. उजव्या हातातला ब्रेक म्हणजे पुढच्या चाकाचा ब्रेक आहे हा, ठीक आहे. ह्या ब्रेकवरती ज्यावेळी तुम्ही हात ठेवणार आहे त्यावेळी हे मधलं बोट कंपल्सरी तुमचं ब्रेकवरती पाहिजे. ओके, आता इकडे बघू शकताय बघा तुम्ही, हा क्लच आहे. ॲक्च्युली क्लचचं काम काय असतं मी तुम्हाला नंतर सांगेन. ओके, हा क्लच आहे. त्याच्यानंतर इथं तुमचे हेडलाईट वगैरे आहेत. आता इंडिकेटर आहे बघा, किल्ली ऑन केली आपण, राईटवाला इंडिकेटर बंद झाला, लेफ्टवाला इंडिकेटर बंद झाला. अशा पद्धतीने तुम्ही इंडिकेटर ऑपरेट करू शकता. ओके, ही हेडलाईट आहे, इथं हॉर्न आहे. ओके, आता इथं किक आहे बघा, गाडीची किक आहे आणि हा पायातला ब्रेक आहे. ओके, आता ते कशा पद्धतीने ऑपरेट करायचं असतं हे मी तुम्हाला सांगतो. ओके, आता नेक्स्ट पॉईंट आहे आपला गाडीवरती बसायचं कसं असतं. सगळ्यात पहिलं डबल स्टँड काढतो मी. ओके, डबल स्टँड काढलेला आहे.
गाडीवर बसलो मी. ओके, बसल्यानंतर सगळ्यात पहिलं काम काय करायचं माहिती का? हाताच्या आपल्या दोन्ही मुठी आहेत ह्या, बरोबर आहे, ह्या मुठी बरोबर आत घ्यायच्या अशा, ह्या मुठी बाहेर ठेवायच्या नाहीत. जर तुम्ही मुठी बाहेर ठेवलात तर हँडल जास्त हलेल. ओके, गाडी स्ट्रेट जाणार नाही रस्त्यावरून, म्हणून काय करायचं आहे, हाताच्या मुठी आत घ्यायच्यात. हे आपल्याला पहिलं काम करायचं आहे. दुसरं काम काय करायचं आहे, तर ही हाताची लेफ्ट हँडची जी चार बोटं आहेत, डाव्या हाताची जी चार बोटं आहेत ती कंपल्सरी क्लचवर ठेवायची आहेत लाईफ टाईम. काय करायचं आहे, लेफ्ट हँडची म्हणजे डाव्या हाताची जी चार बोटं आहेत ती कंपल्सरी क्लचवरती ठेवायची आहेत. पहिलं काम काय करायचं आहे, हाताच्या मुठी आत घ्यायच्यात. दुसरं काम काय करायचं आहे, हाताची चार बोटं कंपल्सरी क्लचवरती ठेवायची आहेत. ओके, तर क्लच दाबायचा सोडायचा आहे, नंतर बघूया आपण काय करायचं आहे. क्लचवरती चार बोटं कंपल्सरी ठेवायचे आहेत. तिसरं काम काय करायचं आहे आपल्याला, हाताचे कोपरे असे बाहेर न काढता आत घ्यायचे आहेत. बघा परत एकदा, हाताचे कोपरे असे बाहेर न काढता आत घ्यायचे आहेत. ह्यानं काय होतं, हँडल स्थिर राहतं. ज्यावेळी तुम्ही गाडी सरळ घेऊन जाणार एखाद्या रोडनं, त्यावेळी गाडी स्ट्रेट जाण्यासाठी आपलं कंट्रोल हँडलवरती लागतं आणि ते कंट्रोल मिळवून द्यायचं काम कोण करतं, तर हाताचे कोपरे. त्यामुळे काय करायचे, कोपरे असे ठेवायचे आतमध्ये. तिन्ही गोष्टी परत सांगतो बघा. एक, हाताच्या मुठी आत पाहिजेत. दोन, ही चार बोटं कंपल्सरी क्लचवरती, आणि तीन, हाताचे कोपरे आतमध्ये. ह्या तीन गोष्टी केल्यानंतर पुढची गोष्ट कुठली करायची आहे सांगतो तुम्हाला. आता आपल्याला किल्ली स्टार्ट करायची आहे. किल्ली स्टार्ट कशा पद्धतीने करायची असते बघा. ही तीन कामं केल्यानंतर आपल्याला काय करायला लागतं, किल्ली स्टार्ट करावी लागते. आता किल्ली कशी स्टार्ट करायची बघा. ही झाली किल्ली स्टार्ट. आता किल्ली स्टार्ट झाल्यानंतर गाडी स्टार्ट झालेली नाही अजून, फक्त बॅटरी ऑन झाल्या. ठीक आहे, तर आता इथं पहिल्यांदा न्यूट्रल आहे का बघायचं. काय बघायचं, गाडी न्यूट्रल आहे का. न्यूट्रल असल्यानंतरच तुम्हाला किक मारायची किंवा स्टार्टर मारायचा आहे. ओके, आता गाडी ऑलरेडी आपली न्यूट्रल आहे. हे न्यूट्रल आहे तर डिस्प्लेला दाखवतो तुम्हाला. ओके, आता किक मारायची. किक मारली आपण, गाडी स्टार्ट झाली. आता जोपर्यंत तुम्ही ॲक्सिलेटर देत नाही तोपर्यंत गाडी पुढे जात नाही बघा. ओके, काय करत नाही, जोपर्यंत ॲक्सिलेटर देत नाही तोपर्यंत गाडी पुढे जात नाही. आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना विदाऊट गिअर गाडी येत असते. विदाऊट गिअर म्हणजे मोपेड, स्कूटी म्हणा, ॲक्टिवा म्हणा, त्या गाडीचा काय विषय असतो, ॲक्सिलेटर दिला की गाडी पुढे जाते, ॲक्सिलेटर दिला की गाडी पुढे जाते. पण ही गाडी नुसतं ॲक्सिलेटरवर जात नाही. ही गाडी जोपर्यंत आपण गिअर टाकत नाही तोपर्यंत गाडी पुढे जात नसते. इथंपर्यंत लक्षात आलं तुमच्या? हां, आता गिअर कशा पद्धतीने टाकायचे असतात सांगतो मी तुम्हाला. आता बघायचे गिअर कशा पद्धतीने ऑपरेट करायचे असतात. सगळ्यात पहिलं ध्यानात ठेवा, गिअर ऑपरेट करताना नेहमी क्लच दाबूनच, म्हणजे क्लच प्रेस करूनच आपल्याला गिअर ऑपरेट करायचे आहेत. आता बघा, क्लच दाबलेला आहे आणि क्लच दाबताना हाफ क्लच दाबायचा नाही, सोडताना हाफ क्लच सोडायचा असतो, पण दाबताना मात्र पूर्ण दाबायचा आहे. आता क्लच पूर्ण प्रेस केला आहे मी. ओके, आता ही गाडी आहे डिलक्स. ओके, बऱ्याच गाड्यांना एक गेअर पुढं असतो, बाकीचे गेअर मागं असतात. बऱ्याच गाड्यांना सगळे गेअर पुढं असतात, बऱ्याच गाड्यांना सगळे गेअर मागं असतात. हे पहिल्यांदा बघून घ्यायचं आपल्याला कुठल्या गाडीला कुठं गेअर आहेत ते. आता ही आहे डिलक्स गाडी, ह्या गाडीला कुठं आहेत गेअर? सगळे गेअर चारीच्या चारी मागं आहेत. एकूण 4 गेअर आहेत, चारीच्या चारी गेअर मागं आहेत. मागं म्हणजे कुठं? हा पहिला गेअर, हा दुसरा गेअर, हा तिसरा गेअर, हा चौथा गेअर. चारी गेअर मागं आहेत. जसजशी गाडी पळवत जाल तुम्ही तसं तसं एक एक टप्प्याटप्प्याने तुम्हाला पुढचा गेअर टाकायचा आहे. पुढचा म्हणजे मागं असलेले गेअर म्हणजे तोच पुढचा गेअर आहे. ओके, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. आता गेअर कमी करायचे आहेत, तर कमी कशी करायचे? एक गेअर कमी केला म्हणजे तिसऱ्या गेअरवरती आता गाडी, अनेक गेअर कमी केला म्हणजे दुसऱ्या गेअरवरती गाडी, अनेक गेअर कमी केला म्हणजे फर्स्ट गेअरवरती गाडी आहे न्यूट्रल. आता क्लच सोडायला रिकामा झालो. गेअरमध्ये जेव्हा तुम्ही असताय, गाडी जेव्हा तुमची गेअरमध्ये असते तेव्हा क्लच सोडताना एकदम सावकाश सोडावा लागतो, तो पण मोस्टली फर्स्ट गिअरला. फर्स्ट गिअरवरती ज्यावेळी तुम्ही पिकअप करणार आहे त्यावेळी एकदम स्मूथमध्ये तुम्हाला क्लच सोडायचा आहे. जर फर्स्ट गिअरला तुम्ही पटकन क्लच सोडायला जाल तर गाडी बंद पडेल. काय होईल? गाडी बंद पडेल. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, क्लच स्मूथमध्ये सोडायचा आहे. एकदम सिम्पल सांगतो, गाडी ज्यावेळी पूर्ण थांबलेली असते तेव्हा कंपल्सरी फर्स्ट गिअर. नीट समजून घ्या, गाडी ज्यावेळी पूर्ण थांबलेली असते त्यावेळी कंपल्सरी फर्स्ट गिअर, आणि गाडी ज्यावेळी पूर्ण थांबलेली असते त्यावेळी क्लच एकदम स्मूथमध्ये सोडायचा आहे, तो सुद्धा हाफ क्लच. लक्षात घ्या नीट, गाडी ज्यावेळी पूर्ण थांबलेली असते कंपल्सरी फर्स्ट गिअर, आणि गाडी ज्यावेळी पूर्ण थांबलेली असते त्यावेळी हाफ क्लच सोडायचा आहे. पूर्ण क्लच तेव्हा सोडून द्यायचा आहे, हाफ क्लचवरून पूर्ण क्लच सोडतो ना आपण, तो तेव्हा सोडायचा जेव्हा गाडीला गती मिळते. जोपर्यंत गाडीला गती मिळत नाही तोपर्यंत हा क्लच तुम्हाला पूर्ण सोडायचा नाही आहे. क्लिअर आहे इथपर्यंत? ओके. आता पुढं कशी न्यायची असते मी तुम्हाला दाखवतो. आणि कुठला गिअर कधी ऑपरेट करायचा, सगळ्यात सिम्पल आहे. फर्स्ट गिअर एकदम गाडी पूर्ण थांबलेली असते त्यावेळी थोडीशी गती मिळाली गाडीला, एक 10च्या 20च्या स्पीडला गेली गाडी की सेकंड गिअर, परत 30-40च्या स्पीडला गेली थर्ड गिअर, त्याच्या पुढचा गिअर त्याच्या पुढच्या स्पीडला, म्हणजे साधारण 40च्या पुढे गेलात तुम्ही की चौथा गिअर घेऊ शकताय. सेम गिअर कमी करताना काय करायचं आहे, थोडासा स्पीड कमी झाला, समजा तुम्ही चाललाय 50-60नं, थोडा स्पीड कमी झाला 40-30पर्यंत आलात तुम्ही की एक गिअर कमी करायचं, थर्ड गिअर. सिम्पल. अजून थोडा स्पीड कमी झाला, शहरात वगैरे गाडी चालवताय, गल्लीत वगैरे चालवताय, टर्न वगैरे घेताय, ह्या केसमध्ये काय करायचं, सेकंड गिअर, आणि पूर्ण गाडी थांबलेली असते त्यावेळी फर्स्ट गिअर. ओके, लक्षात आलं? टॉप गिअरला जाताना नेहमी सिक्वेन्सनं जायचं आहे तुम्हाला, आणि डाऊन गिअरला येताना स्किप केला तरी चालतंय. स्किप करताना सुद्धा गिअर डाऊन होतोच. ओके, समजा तुम्ही चौथ्या गिअरवर आहात आणि अचानक तुम्हाला टर्न मारायची वेळ आली तर तुम्ही चौथ्या गिअरवरून सेकंड गिअरवर डायरेक्ट येऊ शकता. थर्ड घ्यायचा, सेकंड घ्यायचा आणि मगच क्लच सोडायचा. सिम्पल आहे. ओके, सांगत जाईन मी पुढं पुढं. आता फर्स्ट गिअरला पिकअप कशा पद्धतीने करायचं असतं ते सांगतो तुम्हाला.
ओके, तर आता गाडी पुढं कशी घ्यायची असते, म्हणजे पूर्ण गाडी थांबलेली आहे, जागेवर स्टेबल आहे, या केसमध्ये आपल्याला गाडी पुढं न्यायची आहे. ती कशा पद्धतीने न्यायची आहे बघा. सगळ्यात पहिलं मगाशी सांगितल्याप्रमाणे किल्ली ऑन करायची, गिअर न्यूट्रल आहेत का बघायचे. समजा आता गाडी गिअरमध्ये आहे, कुठल्या गिअरमध्ये आपल्याला माहीत नाही, पण गाडी गिअरमध्ये आहे आणि ह्या केसमध्ये जर तुम्ही किक मारायला गेलात काय होती गाडी थोडीशी हलती जागेवरनं, पण किक नाही बसत. परत एकदा बघा, किक अडकते, अडकते किक. ह्या केसमध्ये काय करायचं आपल्याला, गिअर न्यूट्रल करायचा आणि मगच स्टार्टर मारायचा किंवा किक मारायचे. आता या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण इथं जर आहे या गिअरमध्ये, समजा कुठल्या तरी गिअरमध्ये आहे गाडी, XYZ गिअरमध्ये आहे गाडी, आणि गिअरमध्ये असताना जर तुम्ही क्लच दाबून किक मारायला गेलात हो का, तरीसुद्धा किक बसत नाही, फक्त किक खाली जाऊन येते पण किक बसत नाही. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिलं क्लच दाबायचं आहे, गिअर न्यूट्रल करून घ्यायचे आहेत. गिअर न्यूट्रल झाल्यानंतर क्लच सोडायचा आहे. ओके, आणि त्यानंतर किक मारायची आहे. क्लच दाबून किक मारायची नाही. हो का, बसते का किक? नाही बसत. का नाही बसत? कारण मी क्लच दाबलेला आहे. जोपर्यंत तुम्ही क्लच सोडत नाही आणि गाडी न्यूट्रलमध्ये नाही तोपर्यंत किक बसत नाही. परत एकदा सांगतो, जोपर्यंत गाडी न्यूट्रल नसेल आणि जोपर्यंत तुम्ही क्लच पूर्ण सोडलेला नसेल तोपर्यंत किक बसत नाही. ठीक आहे, लक्षात आलं? आता आपण गाडी स्टार्ट करूयात. किक मारतोय बघा मी, किक मारली. आता किक मारल्यानंतर काय करायचं आहे, फर्स्ट गिअर घ्यायचा आहे. जोपर्यंत तुम्ही गिअर घेऊन जात नाही पुढं तोपर्यंत गाडी पुढं जाणार नाही आहे. तोपर्यंत किती ॲक्सिलेटर दिलात तरी त्या ॲक्सिलेटरचा काडी मात्र उपयोग होणार नाही आहे. ओके, आता काय करायचं आहे, फर्स्ट गिअर घ्यायचा आहे. आता मगाशी सांगितलं मी तुम्हाला, प्रत्येक गिअरच्या वेळी तुम्हाला क्लच दाबायचा आहे आणि मगच गिअर घ्यायचा आहे. डायरेक्ट गिअर घ्यायला जायचं नाही, गाडी उडी मारते. आता ती कशी उडी मारते तुमच्या घरच्या गाडीवर ट्राय करून बघा, मी काय दाखवणार नाही आहे. ओके, आता क्लच दाबला, गिअर कुठे आहेत आपले? सगळे गिअर माग आहेत, बरोबर आहे. पहिला गिअर टाकला मी. पहिला गिअर टाकल्यानंतर क्लच एकदम सावकाश सोडायचा आहे. जितक्या सावकाश तुम्ही क्लच सोडाल तितक्या सावकाश गाडी पुढे जाणार आहे. बघा आता, आणि चुकून सुद्धा ॲक्सिलेटर द्यायचा नाही आहे, अजून सुद्धा द्यायचा नाही आहे. कधी द्यायचा आहे मी सांगतो तुम्हाला. हो, गाडी हळूहळू पुढे चालली का? आता गाडीनं थोडी पिकअप घेतली की मगच ॲक्सिलेटर द्यायचा आहे. आणि या दोन्हीचं जजमेंट बसवायचं आपल्याला. काय करायचं आहे, क्लच हाफ सोडायचा आहे, ॲक्सिलेटर हळूहळू द्यायचा आहे. जितक्या स्मूथमध्ये ॲक्सिलेटर द्याल तितक्या स्मूथमध्ये गाडी पुढे जाईल आणि जितक्या फास्ट द्याल तितक्या फास्ट तुम्हाला ती सरकार दवाखान्यात घेऊन जाणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, स्मूथमध्ये ॲक्सिलेटर द्यायचा आहे.
गेली गाडी पुढं. आता या केसमध्ये बऱ्याच वेळा आपलं चुकतं काय माहिती आहे का नवशिक्यांचं, की ते क्लच एकदम सोडतात. म्हणजे आता फर्स्ट गिअर घेतला आपण, हे असा क्लच सोडतात, गाडी बंद पडते. काय होतं, गाडी बंद पडते. कशामुळे बंद पडली गाडी? क्लच पटकन सोडल्यामुळे. ह्यासाठी काय करायचं आपल्याला, क्लच एकदम स्मूथमध्ये आणि हाफ क्लच सोडायचा आहे. परत एकदा दाखवतो बघा मी. पहिला मला न्यूट्रल करावं लागेल. आता क्लच दाबलाय, न्यूट्रल केलो, क्लच सोडला, किक मारली, विदाऊट ॲक्सिलेटर किक मारल्या, क्लच दाबला, फर्स्ट गिअर घेतला, हळूहळू क्लच सोडायला लागलोय, हळूहळू ॲक्सिलेटर द्यायला लागलोय. बघा गाडी पुढे चालली की नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला फर्स्ट गिअर टाकायचा आहे. आता सेकंड गिअर कसा टाकायचा असतं हे शिकवतो मी तुम्हाला. आता गाडी स्टार्ट करतोय बघा मी. सगळ्यात पहिली किल्ली ऑन केली. किल्ली ऑन केल्यानंतर न्यूट्रल आहे का चेक केलं, गाडी गिअरमध्ये आहे नाही आहे. ओके, गाडी न्यूट्रल आहे. न्यूट्रल असल्यानंतर विदाऊट क्लच किक मारली, किक मारली. किक मारल्यानंतर फर्स्ट गिअर घ्यायचा आहे. गिअर घेताना नेहमी क्लच दाबून घ्यायचा आहे. आता मी साधारण 3 गिअर टाकून दाखवतो तुम्हाला, फर्स्ट, सेकंड अँड थर्ड. थोडा स्पीड वाढल्यावर सेकंड गिअर घेईन, थोडा स्पीड वाढल्यावर थर्ड गिअर घेईन. आता फर्स्ट गिअरवर गाडी पिकअप केली, क्लच दाबला, सेकंड गिअर घेतला, परत स्पीड वाढवला, क्लच दाबला, थर्ड गिअर घेतला. आता गाडी थांबवायची कशी असते ते दाखवतो मी तुम्हाला. थर्ड गिअरवरती जाणार आहे आणि थर्ड गिअरवरती थांबवून दाखवणार आहे. आता थर्ड गिअरवरती आहे बघा मी, आहे असा क्लच दाबला, हळूहळू ब्रेक दाबला, पहिला पायातला ब्रेक दाबतोय, मग हातातला ब्रेक दाबला आणि गाडी पूर्ण थांबवली. अजून क्लच सोडलेला नाही मी. जर क्लच सोडला तर गाडी बंद पडते आणि गाडी बंद नाही पडली पाहिजे, गाडी आपण थांबवायची आहे. त्यासाठी काय करायचं, एक तर स्विच ऑफ करा, म्हणजे किल्ली ऑफ करा, नसेल तर तिन्ही गिअर न्यूट्रल करा आणि मग ऑफ करा आणि मगच क्लच सोडा. तोपर्यंत क्लच सोडायचा नाही आहे. इथंपर्यंत लक्षात आलं तुमच्या? आता ब्रेक कशा पद्धतीने ऑपरेट करायचं आहे ते सांगतो तुम्हाला. ओके, तर गाडी चालू कशी करायची, चालवायची कशी आणि थांबवायची कशी हे आपण शिकलो. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात लास्ट आणि मेन पॉईंट राहतो ब्रेक कशा पद्धतीने ऑपरेट करायचा आहे. सगळ्यात पहिले ध्यानात घ्या, हा पायातला ब्रेक आहे, ठीक आहे, हा पायातला ब्रेक आहे आणि हा हातातला ब्रेक आहे. हा पायातला ब्रेक आहे आणि हा हातातला ब्रेक आहे. हातातला ब्रेक 20% ऑपरेट करायचा, 20 म्हणजे 20% आणि पायातला 80% म्हणजे 80%. 80% हा आपल्याला ऑपरेट करायचा आहे आणि 20% हा ऑपरेट करायचा आहे. 80% आणि 20% म्हणजे काय सांगतो एकदम सोपं करून. जर समजा तुम्ही चाललाय कुठल्या तर हायवेला आणि हायवेला मोस्टली तुम्हाला ब्रेक ऑपरेट करायचा आहे, तर 80% म्हणजे मॅक्झिमम तुम्हाला ऑपरेट करायचा तो पायातला ब्रेक आणि 20% म्हणजे कमीत कमी ऑपरेट करायचा तो हा हातातला ब्रेक. हातातला ब्रेक म्हणजे पुढच्या चाकाचा आणि पायातला ब्रेक म्हणजे मागच्या चाकाचा. जर समजा बाय मिस्टेक तुम्ही फक्त हा ब्रेक ऑपरेट केलात, हातातला ब्रेक फक्त ऑपरेट केलात 100%, बरोबर आहे. जर तुम्ही 100% हातातला ब्रेक ऑपरेट केलात तर गाडी जागेवर थांबते, पण थांबताना काय होतं, हँडल वळतं आणि तुम्ही पडतात. लक्षात आलं तुमच्या? जर फक्त हातातला ब्रेक ऑपरेट करायला जाल तर तुम्ही पडाल, सिव्हिलला भेटायला लागेल मला तुम्हाला, ठीक आहे. त्यासाठी काय करायचं आपल्याला, फक्त हातातला ब्रेक ऑपरेट करायचा नाही आहे. 80% पायातला, 20% हातातला. आता ह्यात सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. जर समजा तुम्ही पायातला ब्रेक ऑपरेट करणार आहे, जर समजा तुम्ही पायातला ब्रेक ऑपरेट करणार आहे तर तुम्हाला हातातला ब्रेक नाही ऑपरेट केला तरी चालतंय. काय म्हटलं मी, जर समजा तुम्ही पायातला ब्रेक ऑपरेट करणार आहे तर हातातला ब्रेक नाही ऑपरेट केला तरी चालतंय, पण जेव्हा जेव्हा तुम्ही हातातला ब्रेक ऑपरेट करणार आहे तेव्हा तेव्हा कंपल्सरी तुम्हाला पायातला ब्रेक ऑपरेट करूनच हातातला ब्रेक ऑपरेट करायचा आहे. नीट समजून घ्या. जर समजा तुम्हाला पुढच्या चाकाचा ब्रेक मारायचा आहे तर तुम्हाला पहिल्यांदा अर्धा सेकंद आधी पायातला ब्रेक मारावा लागेल, मगच हातातला ब्रेक मारायला लागेल. आता ह्याच्यामधले गोप सांगतो तुम्हाला. फक्त कंपल्सरी तुम्ही उजवा ब्रेकसुद्धा मारू शकता, म्हणजे हातातला जो ब्रेक आहे ना एकटा तो मारू शकताय. कधी सांगतो तुम्हाला, जर समजा तुम्ही गर्दीत चाललाय, गर्दीत दोन्ही पाय आपण खाली टेकलेलो असतो, ह्या केसमध्ये फक्त तुम्ही हा ब्रेक ऑपरेट करू शकताय, पण गर्दीत म्हणजे थोडक्यात कमीत कमी स्पीडला, लो स्पीडला हा ब्रेक ऑपरेट करू शकताय. अदरवाईज कंपल्सरी तुम्हाला काय करायचं आहे, पायातला ब्रेक ऑपरेट करूनच हातातला ब्रेक ऑपरेट करायचा आहे. ओके, व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो तुम्हाला? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.